नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao. आपणा जे मोसंबीचं हे माझ्या संत्रा बागामध्ये असलेले मोसंबीची झाडं, या झाडावर फायटोथॉप्थोरा बुरशीमुळे हे झाड कशा प्रकारे वाढलेलं आहे आणि या झाडावर मी औषधाच्या माध्यमातून ह्या झाडाचा पुनर्जीवित हे झाड केलेलं आहे आणि मी आपणास दाखवू इच्छितो कशा प्रकारे पूर्णपणे वाढलेल्या अवस्थेत हे झाड होतं. पूर्णपणे शंभर टक्के झाड मेलेल्या अवस्थेत होतं आणि या पावसाळ्यामध्ये या पावसामुळे याला ट्रीटमेंट करून फंगीसाईड, कीटकनाशक जे माझ्या प्रयोगातून मी या झाडाला पूर्णपणे पुनर्जीवित हे झाड मी परत याला जीवनदान दिलेलं आहे. आपण पाहू शकता चार वर्षाचं हे मोसंबीचं झाड या पूर्णपणे गेलेल्या अवस्थेमध्ये होतं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे कशा प्रकारचं याला परत मी पुनर्जीवित केलेलं आहे. त्यावर प्रयोग करून अशा प्रकारचं हे झाड आता परत हे झाड दोन तीन महिन्यात पूर्णपणे हिरवगच्च होईल, यात तीळ मात्र शंका नाही. अशा प्रकारचे हे माझे प्रयोग चालू असते आणि आपण पाहू शकता हे झाड कशा प्रकारे मी हिरवगच्च केलेलं आहे हे यूट्यूबच्या माध्यमातून मी आपणास दाखवू इच्छितो. या झाडाला पुनर्जीवित करण्यासाठी मी थोडं खोदून याच्यामध्ये बुरशीनाशकाची ड्रिंचिंग केली होती. त्याच्यामध्ये कीटकनाशक टाकून बुरशीनाशक, थोडं खत, शेणखत अशा प्रकारचं याला विद्राळ खत, शेणखत असं देऊन आणि पाणी देऊन आता हे झाड अशा स्थितीमध्ये आपणास दाखवल्याप्रमाणे दिसत आहे. आता मला असं वाटते हे झाड शंभर टक्के जमेल, यात शंका नाही. असेच मी नवीन नवीन प्रयोग प्रत्येक गोष्टीवर करत असतो आणि यशस्वी प्रयोगानंतर आपणा यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. धन्यवाद.